महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी दोन हजार सतरानुसार प्रभाग रचना करण्यात आली. त्यामुळे आरक्षण देखील कायम राहील असे बोलले जात आहे. परंतु जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आरक्षणाचा मुद्दा न्यायालयात पोहोचला आहे. हायकोर्टाने जिल्हा परिषद सर्कल रचना नव्याने करण्याचे आदेश दिले. त्यानुसार नव्याने आरक्षण काढले जाणार आहे. अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीपर्यंत कुठल्याही परिस्थितीत घेण्याचे आदेश दिल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेवरून तयारी सुरू झाली आहे. निवडणूक आयुक्तांनी निवडणूक तयारी संदर्भातील दूरदृष्टी प्रणालीद्वारे आढावा घेतला. एकतीस सर्वोच्च न्यायालयाने सरकारच्या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार तयारी सुरू झाली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी गट व गणांचे आरक्षण जाहीर करण्यात आले होते. परंतु नागपूर जिल्हा परिषदेचे सर्कल रचना नव्याने करण्याचे आदेश हायकोर्टाने दिल्यानंतर प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदा निवडणुका घेण्याचे नियोजन राज्य निवडणूक आयोगातर्फे केले जात आहे. त्या दूरदृष्टीने निवडणूक आयुक्तांनी माहिती जाणून घेतली. दुसऱ्या टप्प्यात महापालिका तर तिसऱ्या टप्प्यात नगरपालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. महापालिका नगरपालिकेच्या निवडणुका एकत्रित घेता येतील का या संदर्भात देखील शक्यता पडताळून पाहिली जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी उपलब्ध मनुष्यबळ, मतदान यंत्रणा चा आढावा घेण्यात आला आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी किती मनुष्यबळ लागेल तसेच किती मतदान यंत्रे उपलब्ध आहेत या संदर्भात माहिती संकलित केली जात आहे. महापालिकेसाठी प्रारूप प्रभाग रचनेवर दाखल हरकतीनुसार नुकतीच सुनवाई झाली. प्रभाग रचनेचा अहवाल शासनाला सादर करण्यात आला. त्यानंतर आता आरक्षणाकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. ऐसी अपडेट्स और भी पाने के लिए social Bharat twenty four news को अभी सब्सक्राइब करें.